सुटला श्री विठ्ठल बिरदेव व श्री संत बाळूमामा यात्रा पडळकरवाडी आयोजित भव्य आणि दिव्य असं आदतचं मैदान आणि आदतच्या मैदानातला पहिला सेमी पळतोय. अतिशय सुंदर आणि राजाचं निर्वाद वर्चस्व स्वच्छ गाड्या वळवा.
अय मागून गाडी आली, दुरुळ्यात गाडी आहे मागे.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्रीखंड प्रसन्न विभूतवाडी यांचा आदत किंग मोरा या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्या या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? अटी आणि तटीची लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय, शेवटच्या क्षणाला कोण निकाल घेतोय? अतिशय सुंदर अशी लढत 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 झाले. चौघात लढत झाली. डोळ्याचं पारणं फेडणारा सेमी दोन झाला. निकाल गेला कॅमेराकडं.
सेमी फायनल तीन लावून घ्या झेंडा पंच. सेमी फायनल तीन तास क्रमांक एक माऊली फुल्या फॅन्स क्लब गारुडी पानवण. दोन वरती सुनील दादा खांडेकर इंडियन आर्मी म्हसवड. तीन वरती कैलासवासी बलमा फॅन्स क्लब जय रिदांश बाबर गारडी. चार वरती दिलकुश दालचा पुलाव कराड. पाच वरती Kunal dairy farm Sangram fans club Laxminagar आणि सहा वरती कैलासवासी मदन पैलवान श्रद्धा रेठरे बुद्रुक. हा सेमी फायनल तीन लावून घ्या.
वळवा सेमी तीन सुटला. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी बाजी मारली. अतिशय सुंदर आणि विशाल श्रद्धा रिटरे ही आघाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा विशाल ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी मदन पैलवान श्रद्धा रेठरे बुद्रुक पैलवान आनंदराव अप्पा मोहिते रेठरेकरांचा घरचा साज पळाला. उजवीला पळाला राजा आणि डावीला पळाला आदत किंग बिबट्या. सुंदर अशी गाडी पळवली विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी. गाडी फायनलला पात्र.
मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सहा गाड्या पळतायत. सहा गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. मैदान आहे आदत, आदतला वेगळं व्यासपीठ. कोणता आदत फायनल साठी पात्र ठरणार? शेवटच्या क्षणाला लढत चालू आहे. अतिशय सुंदर दोघात लढत झाली. आड्याला होता सोमानी
सेमी फायनल पाच लावून घ्या. एक वरती माऊली फुल्या फॅन्स क्लब गारुडी पाचवड, दोन वरती भांग्यादेव प्रसन्न भूषण तानाजी इंगवले आदत किंग लक्षा खरसुंडी, तीन वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न दौलत सेठ घोरपडे धोंडेवाडी खानापूर, चार वरती जय हनुमान आईनाथ जय हनुमान प्रसन्न भाईनाथ एक्सप्रेस विजोरी सरपंच विश्वजित गोरड बचेरी, पाच वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न आकलूज संग्रामांना पवार यांचा जगीरा आणि सहा वरती
सुटला, पाचवा सुटला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. सेमी फायनल पाचचा निकाल, पाचचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कल्लोळ या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं. त्यावरती बसलेला मुश्रीफ ड्रायव्हर बुतकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. मैदानातला सहा सुटला. एकानं जाग्यावरती गिरखी मारली. पाच जणात आता लढत चालू आहे. दुसरा पड्याला गेला, आता तिघात लढत चालू आहे. कोण होणार भांड्याला पात्र? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पड्याल बारका बकासूर आणि आर्याल काजल. अतिशय सुंदर लढत झाली.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळवली होती मुश्रीफ ड्रायव्हर बुधकरांनी, अजय शेठ जाधव करेडोन आणि विठ्ठल नाना बुधकरांच्या बदल्याची आणि लिमकरांच्या सावकारची शंभूची. त्याबद्दल या ठिकाणी मुश्रीफ ड्रायव्हरला ऑनलाईन दोन हजार रुपयाचा इनाम आहे. शंभू ग्रुप निमगाव यांच्याकडून या ठिकाणी
सुटला. शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला. सात मध्ये पाच गाड्यापैकी एक गाडी मागच अडकली. चौघात लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलाला आजचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाल आहे? असा तसा गुलाल नाही. बैल पळून ड्रायव्हरने चलाकपणा करून गाडी बसवायला लागते तवा गुलाल. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. सद्गुरू माननीय श्री संजय कटके महाराज कोंबडवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
कोंबडवाडीचं नाव लिहायचंय तिथं.
हा दुसऱ्या सेमी तेवढं बघून घ्या, ज्यांचं ऑब्जेक्शन आहे आणि ज्यांना निकाल दिलाय. आणि सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. पडळकरवाडीकरांचा भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैलाचं मैदान. कोण होतो एक नंबरचा मानकरी? शेवटच्या क्षणाला कोण घेतोय एक नंबरचा मान? दोघातला चालू आहे. पड्यार गणिकीकरांचा चिक्या पळतोय आणि चिक्याच निर्वाद वर्चस्व. या ठिकाणी आता बाबूसेठ माने गणिकीकरांच्या चिक्याची गाडी सुंदर अशी पळवली, त्याबद्दल मोहन अंतू कोळेकर यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि आमच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आपलंही मनपूर्वक धन्यवाद.
हॅलो, बैलगाडी चालक मालक आपल्यासाठी खुशखबर आहे. सालाबाद प्रमाणे आई जराई माळाई देवीच्या यात्रेनिमित्त गुरुवार दिनांक.